कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरात गांजाची तस्करी करणाऱ्या एका गांजा तस्कराला कल्याणच्या बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे शकील शेख या गांजा तस्कराचे नाव आहे तो मूळचा बीड जिल्ह्यातील राहणारा आहे बीडमधून बारा किलो गांजा घेऊन कल्याणला आला असता कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी चौकाजवळ त्याला गांजासह पोलिसांनी अटक केली आहे हा गांजा शकील कोणाला देणार होता शकील हा बीडचा असल्याने त्याच्याविरोधात आणखीन काही गुन्हे दाखल आहेत का याचाही तपास पोलीस करत आहेत त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत दोन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये इतकी आहे काल धुळी आणि ध्वनीवंदनच्या अनुषंगाने आमचा कल्याणमध्ये सगळीकडे एकदम स्ट्रॉंग बंदोबस्त लावला होता आमची बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील अधिकारी आणि अंमलदारांना एक गुप्त बातमीदारामध्ये बातमी मिळाली की एक इसम गांजा घेऊन ह्या परिसरात येण्याची शक्यता आहे त्या बातमीचा आशय घेऊन त्यांनी त्या ते बातमीची खात्री केली एक विसम त्यांना संशयितरित्या गोविंदवाडीच्या परिसरात ब्रिजवर आढळून आला त्यांनी त्याला ताब्यात घेतलं त्याची अंग झडती घेतली तर त्याच्याकडे त्यांना गांजासदृश्य व आर्टिकल सगळे मिळून आलेले आहे ती रिजचा पंचनामा करून ताब्यात घेतला आणि गुन्हा दाखल केलेला आहे आरोपीचं नाव आहे शकील शेख वय पंचवीस वर्ष आहे त्याच्या त्याबाबत आता तपास करीत आहे कारण तो, तो इथला स्थानिक नाही आहे बाहेरचा आहे तो हॅलो बापुन का ती तपासाचा भाग आहे आता त्याचा आता आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे मान्य न्यायालयात त्याचा रिमांड घेण्यात येईल आणि त्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल